तुम्हाला संत एकनाथ महाराजांचा तो प्रसिद्ध अभंग माहीत आहे का? लोक पहावया जात बौद्धरूपी पंढरीनाथ. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. फक्त संत एकनाथच नाही, तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज सुद्धा. ते आपल्या अभंगामध्ये विठ्ठलाला थेट बौद्ध म्हणून संबोधतात. आता हा प्रश्न पडतो, ज्या विठ्ठलाला आपण विष्णूचा अवतार मानतो त्याला आपले संत बुद्ध का म्हणतात? ही केवळ कवी कल्पना होती की त्यामागे ऐतिहासिक सत्य दडलेलं आहे? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जेव्हा भारताचे प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहासाची पानं चाळली, तेव्हा त्यांना जे पुरावे सापडले ते आपल्याला विचार करायला भाग पाडतात. त्यांनी त्यांच्या Who Was Vitthal या संशोधनात अतिशय तर्कशुद्ध मांडणी केली आहे. ते तीन महत्वाचे पुरावे देतात. पहिला तर्क, मूर्तीची रचना. बाबासाहेब म्हणतात, हिंदू धर्मातील कोणत्याही प्रमुख देवाची मूर्ती पहा. रामाच्या हातात धनुष्य बाण आहे, कृष्णाच्या हातात सुदर्शन चक्र आहे, शंकराकडे त्रिशूळ आहे. प्रत्येक वैदिक देव हा शस्त्रधारी आहे. पण आपला विठ्ठल, जरा आठवा त्या सावळ्या मूर्तीला. त्यांच्या हातात काय आहे? तो कमरेवर हात ठेवून पूर्णपणे शांत आणि निशस्त्र उभा आहे. बाबासाहेबांचा रोख हा स्पष्ट होता. भारताच्या इतिहासात अशी शस्त्रहीन आणि शांत मूर्ती फक्त एकाच महापुरुषाची आहे आणि ती म्हणजे तथागत गौतम बुद्धांची. आता दुसरा तर्क, नावाचा उलगडा. आपण विठ्ठलाला प्रेमाने पांडुरंग म्हणतो. डॉक्टर आंबेडकरांनी या शब्दाची फोड केली. त्यांच्या मते पांडुरंग हा शब्द संस्कृत नाही, तर तो पाली भाषेतील पुंडरीक या शब्दाचा अपभ्रंश आहे. बौद्ध साहित्यात पुंडरीक म्हणजे काय? तर पांढरे कमळ, आणि कमळ हे बुद्धांच्या ज्ञानाचे प्रतीक आहे. म्हणजेच पांडुरंग हे नाव मुळात बुद्धांच्या अस्तित्वाची साक्ष देतो. आता तिसरा तर्क, जागेचा इतिहास. बाबासाहेबांचा आणि अनेक इतिहासकारांचा असं ठाम मत आहे की पंढरपूर हे प्राचीन काळी एक मोठं बौद्ध केंद्र म्हणजे महाविहार होतं. तिथे बुद्धांची पूजाही होत असत. पण जसा जसा काळ बदलला तसं तसं त्यांचं रूपांतर मंदिरात झालं, पण विचार मात्र हा तोच राहिला. वारकरी संप्रदाय पहा. जिथे जातीभेद नाही तिथे उच नीच नाही. ही समतेची शिकवण वेदांची नाही, तर ती बुद्धांच्या संघाची शिकवण आहे. आणि म्हणूनच संत एकनाथ विठ्ठलाला बौद्ध म्हणतात. ते आपल्याला आपल्याच विसरलेल्या इतिहासाची आठवण करून देत असतात. आज आपण नावावरून वाद घालू शकतो, पण विठ्ठल असो किंवा बौद्ध, ती मूर्ती आजही तिथेच उभी आहे, कमरेवर हात ठेवून शांततेचा आणि समतेचा संदेश देण्यासाठी. आता निर्णय हा तुमचा आहे. तुम्हाला त्या विटेवर कोण दिसतंय? विष्णूचा अवतार की शांत उभा असलेला बौद्ध?